नमस्कार मंडळी, अ, शुभ सकाळ. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. तर अ, आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहेत. सकाळी वाजलेत पाच पस्तीस आणि काल ॲक्च्युली काल प्लॅन झाला की गडावरती जायचं आहे आणि पाटण साईडला दोन तीन पॉईंट्स आहेत जे कवर करायचे आहेत. अ, आणि आज सुरुवातच अ, महाराजांच्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडापासून करणार आहे ब्लॉगची. तर अ, बघू आज चार पाच पॉईंट आहेत ते क्लिअर करायचे आहेत. आता साडेपाच वाजलेत. काल ठरलं होतं साडेपाचला निघायचं आहे, पण अजून अ, विजवदा आला नाही. तर आता बघू तो आला की जाऊयात. अ, देखो माझी गोली पण आहे इथे, गेली. चलो भेटूया, स्टार्ट करूया विजोदा आल्यावरती. पुन्हा एकदा अ, शुभ सकाळ. सकाळ सकाळ आलो आहे आमच्या गावच्या पांडुरंगाच्या मंदिरात. तर हे खूप सुंदर असं आमचं गावचं मंदिर आहे आणि ही आमची फॅशन गाडी ज्याच्यावरून आम्ही आता ट्रॅव्हल करणार आहोत. चला मंदिरात जाऊ. ओके गाईज, फायनली आम्ही निघालो आता आहे शिवच्या माळावरती. तर आता दादा सांगेल कुठं कुठं जायचं आहे ते.
हाय गायज, आता आपण निघालो आहोत पाटण. पाटणवरून निघालो आहे चाफळला. चाफळला हनुमंताचं दर्शन घ्यायचं. अकराव्या रुद्रापैकीचा एक रुद्र आहे तो. अकरा मारुतीची जी स्थापना रामदास स्वामींनी केली आहे त्यापैकी एक जो मारुती तिथे आहे त्याचं दर्शन घ्यायचं आहे. तिथून राम मंदिराचं दर्शन घ्यायचं आणि तिथून निघायचं आपल्याला हमीर मामांच्या समाधीला वसंतगडला, काय तलेबीडला. तलेबीडवरून ट्रेक एक तासाचा करत आपल्याला जायचं आहे वसंतगडला. तिथून निघायचं आणि आजूबाजूची काही ठिकाणं असतील ती बघायची आणि परत आपला trek return.
Okay, thank you. चलो अभी चलते हैं.
आमच्याकडचे रस्ते थोडे खराब आहेत, खड्ड्यात रस्ते आहेत आमच्या इकडचे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
सीन असा झाला आहे मित्रांनो की गाडी विजयदाची आहे, पण त्याच्याकडे लायसन नाही, लायसन माझं आहे आणि दोघांकडं आहे तर हेल्मेट तिसऱ्याचंच घेतलं आहे. दादा किती वर्ष गाडी चालवत आहेस? गाडी किती वर्ष चालवत आहेस?
नाही म्हटलं तरी मला पंधरा वर्ष झाली.
हा लायसन आहे?
लायसन आहे ना, आहे की लायसन.
लायसन नाही, हेल्मेट नाही. चल आता निघूया. फायनली पोहोचलो नाही अजून, चाफळला पोचलोय. चाफळवरून सहा किलोमीटर जवळ थोडं राम मंदिर आहे, तर तिथे पहिल्यांदा जाणार, मग तिथून पुढे नेक्स्ट पॉईंट. आता पोचलोय चाफळला. इथे ज्वारीची शेती आहे, जे सातारचे लोक जास्त करतात. बघू शकता ज्वारी. हे झाड पण छान आहे, खूप उंच झाड आहे. तर गाडीवर बसून बसून थोडं प्रॉब्लेम व्हायला लागला, म्हणून थोडा रेस्ट घेतलाय. आणि दादाचा पण फोन आलाय, आता इथून थोडा रेस्ट करून निघू, भेटू मंदिराशी. तर ही मे बी ज्वारी आहे, टाइम लागेल खूप याला, पण खूप मो मोठी मोठी शेती आहे इथे. इथे आपल्यासारखं नाही आहे. चला चल निघूया.
शेंगा काय यार, शेंगा.
हां कुठल्या असतील काय माहिती.
फायनली राम मंदिरात पोचलोय. हे राम मंदिर खूप सुंदर असं माहोल आहे. आज कार्यक्रम आहे मंदिरात, आता चाललोय मंदिरात. चला, चला, मेन इथून आहे ना. महाराष्ट्राचे सेवक पण आहेत इथेच. स्वामींच्या जिथे तपस्या करायची तिथून बाहेर असा व्ह्यू आहे. ते खाण्यासाठी प्रसाद, नंतर रांगोळीचा कार्यक्रम चालू आहे.
नारळ तुला पण येतो नाही?
घे.
बोल ना.
ते हनुमान महाराज पण आहेत.
फ्लॅश आहे, फ्लॅश आहे.
हम्म, देह माझा इथे खाली काय आहे? वा, ते नदी आहे, छान आहे वातावरण. स्वच्छता राखाचा बोर्ड पण आहे आणि ते राखायलाच पाहिजे.
एक असं कसं
अच्छा, असं आहे का?
बाबा, इथं आतमध्ये पण खोळी आहे इथं आतमध्ये गेला
चल जाऊ,
काय आहे बाबा?
आतमध्ये भुयार आहे ते, बाकी नाही काय, बाकी काय नाही.
नाही, बाकी काय नाही.
ते रामदास स्वामी इथे बसायचे ना ध्यानस्थ, ती जागा.
हा हा हा. अच्छा अच्छा.
आपले जात असेल तर जा, जा जाऊन ये, बघून ये, बघून यात ना.
चल जाऊ. हा जातील का आतमध्ये?
एवढंच आहे का हे? काही इथनं पुढं पण आहे?
हा आतमध्ये तेवढी जागा आहे तिथे आतमध्ये.
अच्छा अच्छा.
हम्म तेवढंच आहे. जा जात असेल तर जा खाली, असं असं ह्याच्याने जा, लवणून जा खाली, बॅटरी दाखव इथं.
कुठं एवढ्या बारक्यात कोण जाणार बाबा?
हम्म, जा खाली.
ते खूपच छोटे रामदास कसे बसत असतील.
हम्म
बस.
एवढंच आहे ना?
हा एवढीशीच आहे जागा,
हम्म
एवढीशीच जागा आहे.
एवढंच आहे ना?
हा खूप थंड थंड आहे पण.
ही त्यांची जागा बसायची, ध्यानस्थ व्हायची.
काय आहे यार?
काय नाही, फक्त भुयारच आहे फक्त.
आणि इकडे काय आहे?
तिकडे काय ना, ते असंच आहे आतमध्ये बसायची खोळी आहे
माझ्या सोबत आहे की तुम्हाला भीती वाटते.
<laughs> बसायची खोळी फक्त आहे. थांब, आम्हाला जाऊ दे बरं. आतमध्ये काही नाही आहे, एवढंच फक्त खोळी आहे आतमध्ये बसायची फक्त, बाकी काय नाही, तेवढंच आहे.
खाली ये.
थांबा थांबा, गर्दी करू नका, वरती येऊ द्या,
ए सिद्ध्या थांब थोडं.
वरती येऊ द्या.
काही नाही. हा मीन बाहेर गेलो कुठे? काही नाही. मीन बाहेर तर तो लाईट बंद केली वरून.
फायनली एक देवस्थान कंप्लीट झालं. आता नेक्स्ट कुठं जायचं आहे? नंतर कुठं जायचं आहे?
मामांची समाधी
हंबीरराव मोहिते यांच्या समाधीवर जायचं. खूप चांगला प्रवास झाला, राम मंदिराचं दर्शन पण झालं. आता इथून पुढे आमचे महाराजांचे सैनिक हंबीरराव मोहिते यांच्या समाधीकडे जायचं. चला भेटू मग.
फायनली पोचलोय हंबीरराव सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीच्या इथे. व्ह्यूज तुम्ही बघू शकता, किती छान आहे. खूप सुंदर असं केलंय नियोजन. स्वच्छता एकदम खूप छान आहे. सरसेनापती म्हणजे ज्यांचं वैशिष्ट्य असं होतं की पाच हजार सैन्याला ते मॅनेज करायचे, त्यांचे सरसेनापती होते, म्हणून त्यांना हंबीरराव मोहिते आणि दुसरं नाव हंसाजी मोहिते असं होतं. त्यांचं दाखवतो समाधी, ही समाधी त्यांचं काहीतरी काम चालू आहे.
आनंदी आनंद संपूर्ण गोकुळामध्ये साजरा झाला आणि टाइम कमी असल्याच्यामुळे ते होता होता चोऱ्या करू लागले.
फायनली पोचलोय वसंतगडाच्या पायथ्याला, पण आमचं पाणी संपलंय. दादा पाणी भरतोय. अरे बापरे, गडावरती जायला थोडं चालायला खूप आहे आणि वरतून ऊन पण खूप आहे, तरीसुद्धा आम्ही जाणार. काहीतरी इथे इमारत आहे, कोणती आहे माहिती नाही, बंद आहे. बघू, चला स्टार्ट करूया.
बारा वाजल्या, साडेबाराला तिथं पाहिजे आपण.
हम्म, पोचू.
चला, गाडी निघाली फक्त बायका निघाली. हॅलो, हां बोल. हां.
अजून त्यांना आता उद्या सोमवारला काहीतरी काही येणार आहे की काही माहिती नाही, पण या आठवड्याभरामध्ये होईल असा अंदाज आहे. ओके.
फायनली स्टार्ट केला वसंतगड चढण्यासाठी. हे प्रवेशद्वार आहे जिथून आम्ही आता प्रवेश केला आहे. आता पहिल्याच समोर मंदिर आहे, माहिती नाही कोणतं मंदिर आहे. इथे परत हनुमंताचं एक छोटं मंदिर आहे, ते बघूया. जाम ऊन लागतंय भयंकर. तर व्ह्यू खूप छान आहे, व्ह्यू दाखवतो. किल्ला किती दादा, किती फूट उंच आहे किल्ला?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. आणि हनुमंताचं मंदिर प्रचंड मोठा असा किल्ला आहे. इथून पण खूप मोठा पठार आहे. बघू अजून काय काय आहे ते. पोस्टर खूप आहेत. विहीर आहे, आता विहीर बघू आपण पहिले. विहिरीमध्ये पाणी आहे पण खूप गढूळ आहे,
घाण आहे, घाण.
बघूया पाणी. विहीर खूप अशी हिरवं हिरवं पाणी आहे विहिरीमध्ये.
हा पोस्टर एक
जतन स्वराज्याचे, संवर्धन गडकिल्ल्यांचे. हे जातं आहे काय छोटं मोठं जात आहे, जुन्या काळातील जातं. अठ्ठावीस पॉईंट दिले तिथे वसंतगडावर फिरण्यासारखे आणि बघण्यासारखे अठ्ठावीस पॉईंट आहेत. आपण बघू, सगळे ट्राय करू आपण. एक तर झाला विहिरीचा, पण तो त्याच्यात नाही आहे.
म्हणून तिथे गाड्या थांबवायला लागल्या खाली टाकीजवळ, पाण्याची टाकीजवळ तिथे.
हा
तिथून वरती चढत येऊन असं तिळा मार्गे तिथून यावं लागलं आडव्या आडव्याने. चालू असतो आपण तेच.
फार मोठा पठार आहे.
हा तो आपला कराड chiplun हायवे chiplun आलेला रस्ता हा वसंतगड गावातून आलेला आहे. दोन्ही रस्ते तिथे भेटलेत पालखी रस्त्यावर, पालखी दरवाजाजवळ. आणि हा जो आहे तो आपला बुरुज आहे बरं. हा बघ, हा तो उच्च कूप इथे तिथे ते मोडलेल्या परिस्थिती होतं. हे चांगलं याच्यामध्ये आहे.
हा त्या काळातील शौचकूप म्हणजे या काळातील वॉशरूम,
वॉशरूम नाही, टॉयलेट.
टॉयलेट अशा प्रकारे होतात. दादा, रायगडावर याची वेगळी आहे ना रचना? हे जे दगड आहेत जे लाईनीत लावलेले ते त्या काळचे बुरुज होते, पण
हे पाठीकडचे बुरुज आहेत. हे जोते जोत्याची जी दगड आहेत ना, हां, तशा पद्धतीचे.
जी घरं होती बघा.
हा काय
पूर्व बुरुज करायचा आहे. गड संवर्धन गड संवर्धन तर करा, गडावरील वस्तूंचे व वास्तूंचे संरक्षण. हा एक पहिला बुरुज आहे, पण आता सध्या त्याची परिस्थिती खूप ढासळली आहे. ह्याला आरे बोलतात. आरे आरे म्हणजे सैनिक इथे मावळा या ह्याच्यातून खाली काय चाललं त्याच्यावर लक्ष ठेवायचा. परत काय असेल मारण्यासाठी तर तो त्याचा उपयोग केला जात असे. पुढे बुरुज असा एकदम ढासळला आहे, बघू अजून पुढे. आणि हेच गाव जिथे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी आहे, ते मंदिर आहे त्याच्या बाजूलाच एक्झॅक्टली आहे. किल्ल्यामध्ये बघावं तिकडे इमारत आता तर सध्या राहिली नाही किल्ल्यामध्ये, पण असे एक मंदिर आहे आणि हे बुरुज आहेत. किल्ल्याची चढाई एवढी अवघड नाही आहे as per compare to Raigad. चढाई खूप सोपी आहे. हे छोटे छोटे बुरुज राहिलेत जिथे आपले मावळे उभं राहून लक्ष ठेवत होते. ही अशी पद्धत आहे. ते मशाल अडकवायला हा एक दगड केलेला आहे आणि हा एक बुरुज आहे. सेम रसाळगडला आहे अशीच रचना इथे देखील केलेली आहे त्यांनी. हा एक दगड मिनिमम त्या काळात दोन माणसंच उचलत असतील, पण या काळामध्ये पाच सहा माणसं पण नाही उचलू शकत. एवढा मजबूत आणि कठीण दगड आहे. बांधण्याची रचना पण खूप सुंदर आहे आणि उंच पण आहे थोडा. इथे जरी उभा राहिलो तरी खाली बघायला भीती वाटते. बघा उंची किती खोल आहे. मावळ्यांनी विचार करा कसा बांधला नसेल. असे मोठे बुरुज आहेत थोडेफार, पण पूर्ण घेरा हा असाच आहे. रायगडला पण बाजून असाच घेरा आहे, प्रतापगडला पण असाच घेरा आहे.
हम्म.
गड गाव आहे. त्या गावात असा रस्ता इथून इथून या साईडून मेन पालखी दरवाजाला.
मित्रांनो, हे बघा इथं चोर गुफा आहे. चोर गुफा गडकिल्ले आहे शौर्य पराक्रमाची खूण. गैरवर्तवणूक करू नका इथे बसून, म्हणजे नको ते चाळे करू नका. आणि तिथे चोर गुफा आहे, मला शोधून दाखव चोर गुफा कुठे आहे. इथे नाही दिसणार कारण चोर गुफा इथे खाली आहे, गंडवली. थांबा दाखवतो तुम्हाला चोर गुफा. हा बघा इथेच आहे ही चोर गुफा. इथून मावळे यायचे एक एक. खूप छोटी आहे पण मावळे खूप धिप्पाड होते आपले. दक्षिण बुरुज, नाही हा दंड नाही ही शिक्षा, स्वच्छ गड गडकोट हीच अपेक्षा. धन्यवाद. हे बघा हा बुरुज, हा दक्षिण बुरुज. आणि हे इकडून व्ह्यूज दाखवतो. ओ my God, पुढे जाम खाली खोल आहे. अरे सगळीकडे हिरवळ आहे.
पुण्यातल्या हिरवळीसारखी नाही, पुण्यातल्या हिरवळीसारखी नाही.
हम्म? पण उन्हाळ्यात देखील इकडे सातारा क्षेत्रात खूप हिरवळ दाखवतात, दिसते आपल्याला. असं तिकडं गडाची उंची खूप आहे, मला भीती वाटते जायला तिकडं. आपण एका साईडून जाऊ. हे बघा, हे कमल तलाव आहे. ते एक मध्ये कमळ आहे. पहिले बघू द्या मगर बिगर आहे काय. नाही तर जो न्यायची मगर बिगर नाही, वनवस नाही तो. अरे बेडूक भरपूर आहेत. कमळ कमळ फुले. सो फायनली वसंतगड किल्ला कंप्लीट झाला. तो दिसत असेल किल्ला. दोन तास लागले आम्हाला किल्ला पूर्ण सर्च करायला, रिसर्च करायला. तर आता जस्ट कंप्लीट झाला, आत्ताच खाली उतरलो आहे. आता नेक्स्ट प्लॅन. कसा होता दादा एक्सपिरियन्स गडावरचा?
एक नंबर.
बस आता परत येऊ आम्ही, सांगता येत नाही कधी पण येऊ. लाईटीचा इश्यू आहे, ते पोल्स वगैरे पडलेत मध्ये, पण ओव्हरऑल छान आहे किल्ला. त्यांचं मंदिर पण एक आहे, मंदिर खूप थंड आहे आणि कुलस्वामी रा कुलस्वामीचं आहे आतमध्ये या गावचं. तर आता नेक्स्ट प्लॅन दादा
कोयना नगर,
कोयनानगर. आणि जेवणाचं काय
कोयना नगर, पाटण, पाटणला जेवण.
काय जेवायचं?
फिश नाही तर काहीतरी बघू काय भेटेल ते.
फिश नाही मेले आज.
देऊ काहीतरी पाटणला भेटेल ना पण चांगलं. ओके, आता इथून पाटणला जाणार, मस्त जेवणार, मग आता एक कोयना डॅम बघणार, मग रिटर्न बॅक टू होम. भेटू पाटणला.
कोयनामध्ये नाही खडखड
नमस्कार,
आम्ही आलोय कुठे?
आता आलो आहे कोयना डॅम.
कोयना डॅममध्ये.
कोयना डॅममध्ये भरपूर सारे प्राणी आहेत.
हो
गार्डन पण एकदम भारी आहे, बघण्यासारखं आहे.
हो हो हो
वीस रुपये तिकीट आहे, तुम्ही पण येऊ शकता.
पन्नास रुपये, वीस रुपये तिकीट.
आम्ही चाळीस दिले दोघांचे. सुंदर परिसर आहे, बघू शकता इथे
बघू आता तिथे.
स्वच्छता खूप सुंदर अशा प्रकारे केलेली आहे. पण आता जाम दमलोय,
व्हेज थाली हे आहे ना,
दाखवतो. आता डॅमवर जाणार आहोत आपण.
वर चढायचं ना.
ॲक्च्युली सीन असा झाला,
काय नाही, हे काय
काल अचानक प्लॅन झाला यायचा आणि शर्टची इस्त्री केली दुसऱ्याची आणि सकाळी शर्ट घाला दुसऱ्याचा, त्याच्यामध्ये टोपी पण आणली.
वरती याच्यावरती आवा नेहरू उद्यान.
भयंकर ऊन आहे बाबा, वा लय ऊन आहे.
काय नाही, काय अस्वलं बिसवलं गेलेले.
अस्वल दाखवतो तुम्हाला, अस्वल. हे बघा अस्वल आहे. हा जो खतरनाक चावते, ते जोरात चावते. हो, अस्वलच आहे.
माणसं आहेत.
वा, काय परिसर आहे मित्रांनो. तुम्ही कधी आला असाल तर कमेंटमध्ये सांगा, पण परिसर खूप छान आहे मित्रांनो. परिसर बघून घ्या, एवढा सुंदर आणि एकदम क्लीन केला ना त्याने, एकदम भूलभुलैया वाटतंय. आपल्याला इकडे जायचं आहे, पण नाही, आपल्याला इकडे जायचं आहे. हे लाईट्स वगैरे लावलेले आहेत.
हा कोयना डॅमची एक भिंत आहे. इथून थोडं लांब दिसते, ते आतमध्ये सोडत नाहीत. खूप मोठं धरण आहे.
अगं तिथनं ये येईपर्यंत किती वाजले?
परिसर एवढा छान आहे ना, इथून जायचं म्हणजे जायचं मन नाही करत आहे. खूप छान आहे परिसर.
कुठे नाही बोलतो.
ही खाली भिंत आहे, पण इथपर्यंत सोडतात. चहाला वीस रुपये घेतली, पण काय दिसत पण नाही वीस रुपये एवढं.
सगळं वरती मागं आता सगळं हा परिसर आहे.
मग काय एवढंच दिसतंय.
ते म्हणजे पेमेंट झाला ना तरी भेटावं हुशार आहे नको
मित्रांनो, हे इथं अलिप्तता लिहिलं आहे, तुम्हाला दिसतंय अलिप्तता.
मी कसं केलं. ठीक आहे, बघतो.
म्हणजे इथून खाली उडी मारली की तुम्हाला अलिप्तता भेटणार.
टेन्शन घेऊ नको. तुझे पैसे काय
तिथं दुसरं आहे, तिथून उडी मारलात की तुम्हाला ते भेटणार.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
असं आता आपण इथं आलं अलिप्ततेच्या इथं जाऊ, पण उडी नाही मारायची आहे. बघू जाऊन बघू, ह्यालाच ढकलू तिथनं जाऊन.